नमस्कार मंडळी, विनोदाचं अचूक टायमिंग साधत रसिक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा लोकप्रिय अभिनेता म्हणून ओमकार भोजनेला ओळखलं जातं. महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमामुळे त्याला घराघरात एक वेगळीच ओळख मिळाली. मात्र मध्यंतरी सिनेमाचं शूटिंग आणि प्रकृतीच्या कारणास्तव ओमकारने या शोमधून ब्रेक घेतला होता. ओमकार भोजनेने हास्यजत्रेतून एक्झिट घेतल्यावर चाहत्यांमध्ये नाराजीचा सूर उमटला होता. प्रत्येकजण त्याला शोमध्ये मिस करत होता. हास्यजत्रेत सहभागी होणारे पाहुणेसुद्धा ओमकार पुन्हा कधी येणार याबद्दल विचारणा करत होते. सोशल मीडियावर चाहते देखील ओमकारला पुन्हा एकदा हास्यजत्रेत सहभागी हो अशी विनंती करत होते. अखेर सर्वांची ही प्रतीक्षा आता संपणार आहे. ओमकार भोजने पुन्हा एकदा हास्यजत्रेच्या मंचावर झळकण्यासाठी सज्ज झाला आहे. ओमकारच्या रिएंट्रीमुळे कार्यक्रमाची रंगत आता पुन्हा एकदा वाढणार अशा चर्चा सर्वत्र रंगत आहे. अभिनेत्याच्या घरवापसीमुळे चाहते प्रचंड आनंदी झाले. ओमकारचे गाजलेले स्किट, त्याचा साईन क्रॉस थिटा हा डायलॉग सगळ्याच गोष्टी प्रेक्षकांना पुन्हा एकदा शोमध्ये अनुभवता येणार आहे. अभिनेत्री प्रियदर्शी इंदलकरने महाराष्ट्र टाइम्सचं आर्टिकल शेअर करत ओमकार पुन्हा एकदा हास्यजत्रेत सहभागी होत असल्याच्या वृत्ताला दुजोरा दिला. या पोस्टला हॅलो हॅलो असं कॅप्शन देत प्रियदर्शनीने ओमकार भोजनेचं शोमध्ये स्वागत केलं आहे.